हरे कृष्णा. तर आज इयत्ता सहावीचा सातवा पाठ पोषण आणि आहार या पाठासंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तर मुख्य या पाठामध्ये पोषण आणि पोषण तत्व काय आहेत, पोषण तत्वे आणि आपण जे दैनंदिन आहार घेतो या दैनंदिन आहारामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या आहाराचा समावेश केल्यानंतर आपलं आरोग्य उत्तम रीतीने आपण ठेवू शकतो या संदर्भातील विस्तृत माहिती या पाठाद्वारे आपण अभ्यासणार आहोत. तर या ठिकाणी काही जे चित्र दाखवलेले आहेत फळांचे, कर्ब तृणधान्याचे, हे सर्व अन्नपदार्थ आपण दैनंदिन आपल्या जीवनामध्ये अन्न म्हणून उपयोगात आणतो. तर हे हे जे तत्व आहेत, हे जे अन्नपदार्थ आहेत, हे अन्नपदार्थ आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्याने आपल्यामध्ये काय होऊ शकतं, तर हे अन्नपदार्थ आपल्या आहारामध्ये समाविष्ट केल्याने आपल्याला ऊर्जा मिळते, शरीराची वाढ चांगली होते आणि शरीराच्या दैनंदिन क्रिया पार पाडणं सोपं होतं आणि आजारांपासून प्रतिकार करण्याची शक्ती या विविध प्रकारच्या अन्नपदार्थातून आपल्याला मिळते. तर आता पोषण आणि पोषण तत्वे काय आहेत हे प्रथम आपण समजून घेऊ. तर जीवनात जी सजीवांनी अन्न व पाणी घेऊन त्यांचा वाढ व इतर सर्व कामांसाठी वापर करणे या प्रक्रियेला पोषण म्हणतात. काय? अन्न आणि पाणी आपले जे दैनंदिन कार्य आहेत ते कार्य करण्यासाठी जेव्हा आपण हे सगळे पोषक घटन घेत घटक घेतो तर त्याला आपण पोषण म्हणतो. पण या कामासाठी उपयोगी पडणाऱ्या घटकांना पोषक तत्वे म्हणतात. तर आपण या पोषक तत्वांबद्दल थोडी सविस्तर माहिती पाहू. जे पोषक तत्व आणि अन्नपदार्थ आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये वापरतो यामध्ये कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ हे असणं आवश्यक आहे, ज्याद्वारे आपलं आरोग्य चांगलं आणि आपल्या शरीराची चांगली सुदृढ आणि निरोगी वाढ होण्यासाठी आवश्यक आहेत. तर आता एक एक या पोषक तत्वाबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती पाहू. जे कर्बोदके आहेत याला ऊर्जादायी पोषक तत्वे सुद्धा म्हणतात. आता या कर्बोदकांमध्ये ही जी तृणधान्य आहेत जे आपण नियमित आपल्या उपयोगात आणत असतो. तर या तृणधान्याच्या माध्यमातून आपल्याला शरीराला कर्बोदके प्राप्त होतात आणि कर्बोदके मुख्य ऊर्जेची निर्मिती आपल्या शरीरामध्ये करत असतात, ज्यामध्ये भात, पोळ्या किंवा भाकरी यांचा समावेश होतो. आणि या कर्बोदके हे तृणधान्य जसं ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, तांदूळ आहे, या इत्यादीच्या माध्यमातून आपल्याला कर्बोदके मिळत असतात. त्यानंतर जे पुढचा पोषक तत्व आहे ते स्निग्ध पदार्थ. या स्निग्ध पदार्थामध्ये तेल, तूप, लोणी या पदार्थांचा समावेश होतो. तर याच्यातून आपल्या शरीराची थोड्या प्रमाणात ऊर्जेची गरज भागते आणि त्यापासून आपल्या शरीराला एक उष्णता सुद्धा मिळते. तर हे जे उष्णता मिळते तर ते उष्णता मोजण्याचं जे एकक आहे ते किलो कॅलरी या एककामार्फत उष्णता मोजली जाते. तर याला ऊर्जेसाठी किलो कॅलरी हे एकक वापरलं जातं. तर वाढत्या वयातील जी मुलं असतात, तर मुलं किंवा मुली, तर यांना रोज साधारण दोन हजार ते दोन हजार पाचशे एवढं किलो कॅलरी ऊर्जा अन्नातून मिळण्याची गरज असते. तर ही ऊर्जा प्राप्त होण्यासाठी त्यांनी कशा पद्धतीचा आहार त्यांच्या दैनंदिन जीवनात असावा या संदर्भातील चर्चा आपण पुढे पाहणार आहोत. तर स्निग्ध पदार्थ, स्निग्ध पदार्थामध्ये तेल, तूप आणि लोणी यांचा समावेश होतो. त्यानंतर आपण पुढचं जे पोषक तत्व आहे ज्यामध्ये प्रथिने आहेत, तर प्रथिनांमध्ये या सर्व गोष्टीचा समावेश होतो, ज्यामध्ये कडधान्य आहेत किंवा ड्राय फ्रुट्स आहेत, दूध आहे, मांस, अंडी आहे किंवा दुग्धजन्य पदार्थ आहेत, यापासून आपल्याला प्रथिने मिळतात. तर प्रथिनाचा आपल्या शरीरात मुख्य रोल असा आहे, तर ते आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी उपयोगात आणले जातात. त्यानंतर खनिजे आणि जीवनसत्वे हे जे पुढचं पोषक तत्व आहे, तर यामध्ये की जर खनिजे आणि जीवनसत्वाचं प्रमाण आपल्याला कमी आवश्यक असतं, परंतु याच्या कमतरतेमुळे आरोग्यावर मोठा गंभीर परिणाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण याकडेही विशेष लक्ष देणं आवश्यक आहे. तर जे शरीराला अनेक असेंद्रिय पदार्थांची गरज असते त्यांना खनिजे म्हणतात.
असेंद्रिय पदार्थ हे खनिजाच्या रूपात असतात. आणि हे जे खनिज आहेत, तर हे खनिजांचं प्रमाण जर आपल्या शरीरात योग्य पद्धतीचं नसेल तर किंवा त्याचे उपयोग काय आणि त्याचे स्रोत काय आणि त्याचा अभाव असेल तर कुठल्या प्रकारच्या रोगांना किंवा विकार विकारांना आपल्याला बळी पडावं लागेल, याच्याविषयीची माहिती आपण या तक्त्याद्वारे समजून घेऊ. तर लोह हे खनिज आहे. या खनिजाचा उपयोग आपल्या शरीराच्या सर्व भागापर्यंत ऑक्सिजनाचे वहन करणं हा त्याचा मुख्य उपयोग आहे. तर त्याचा स्रोत आहे मांस, पालक, सफरचंद किंवा मनुका यांच्या मार्फत आपल्या शरीराला लोह प्राप्त होतं. जर याचा अभाव आपल्याला दिसून आला तर ॲनिमिया किंवा सतत थकवा येणं हा विकार आपल्याला जडण्याची शक्यता असते. त्यानंतर कॅल्शियम व फॉस्फरस याच्या कमतरतेमुळे दात, हाडे मजबूत करणं हा त्याचा उपयोग आहे आणि त्याचा स्रोत आहे दूध, दुग्धजन्य पदार्थ, हिरव्या पालेभाज्या आणि मांस. त्यानंतर याचा जर अभाव असेल तर दात खराब होणं, हाडे ठिसूळ होणं किंवा कमकुवत होणं या प्रकारच्या विकारांना आपल्याला सामोरे जावं लागेल. तर आयोडीन, आयोडीनचा उपयोग आहे वाढीचे नियंत्रण, शरीरात होणाऱ्या रासायनिक क्रिया गतिमान करणं. तर आयोडीनची कमतरता मनुका, बीन्स, मासे, मीठ, समुद्रातून मिळणारे अन्नपदार्थ यांच्या मार्फत पूर्ण होऊ शकते. तर जर अभाव असेल तर गलगंड नावाचा रोग होण्याची शक्यता असते. सोडियम व पोटॅशियम यामध्ये शरीरातील पाण्याचे संतुलन राखणे, चेतासंस्था व स्नायूच्या क्रिया चालू ठेवणे हे कार्य यासाठी हे कार्य पूर्ण करण्यासाठी सोडियम आणि पोटॅशियमचा उपयोग होतो. तर त्याचे स्रोत आहेत मीठ, चीज, पालेभाज्या, फळे आणि डाळी यांच्या मार्फत आपल्याला सोडियम आणि पोटॅशियम प्राप्त होतं. तर याच्या अभावामुळे होणारा रोग आहे स्नायूची अकार्यक्षमता, स्नायू योग्य पद्धतीने कार्य करत नाहीत. आता जीवनसत्वांमध्ये दोन गट पडतात, एक आहे जलविद्राव्य जीवनसत्व आणि जल अविद्राव्य जीवनसत्व. जलविद्राव्य जीवनसत्वामध्ये बी आणि सी हे जीवनसत्वे येतात आणि बी गटातील हे B one, B two, B three, B six, B nine आणि बी ट्वेल्व हे जीवनसत्वे बी व बी गटामध्येच पुढे येतात. तर हे जे जीवनसत्वे मिळतात तर हे पाण्यामध्ये विरघळतात.
तर पाण्यात विरघळतात, विद्राव्य आहेत पाण्यामध्ये आणि हे आपल्या लघवी आणि घामाद्वारे शरीराबाहेर टाकले जातात, म्हणून याची आपल्या शरीराला मोठा पुरवठा करण्याची गरज भासते. तसंच जल अविद्राव्य जीवनसत्वामध्ये जीवनसत्व ए, जीवनसत्व डी, जीवनसत्व ई आणि जीवनसत्व के हे जल अविद्राव्य जीवनसत्वामध्ये येतात. तर यांचा पाण्यामध्ये हे विद्राव्य आहेत, परंतु हे मेदामध्ये मिसळतात, विरघळतात, म्हणून शरीरामध्ये याचं जर प्रमाण शरीरात हे मेद रूपामध्ये साठून राहतात. तर मेदामध्ये विरघळण्याची प्रक्रिया या अविद्राव्य जीवनसत्वामार्फत होते. तर जीवनसत्वाचे जे स्रोत व कार्य आहेत, तर याचा हा जो तक्ता आहे हा तक्ता आपण समजून घेऊ. तर अजीवनसत्व त्याचं कार्य आहे डोळ्याचे संरक्षण रक्षण करणं, त्वचा, दात, हाडे आणि हे निरोगी राखणं. तर त्याचा स्रोत आहे गाजर, दूध, लोणी, गडद हिरव्या भाज्या, रताळे, गडद पिवळी फळे आणि भाज्या. आणि अ अभावजन्य विकारांमध्ये रातांधळेपणा, डी झिरोडर्मा म्हणजे त्वचेचा कोरडी पडणं हा एक विकार याच्या अभावामुळे होऊ शकतो. तर बी वन या जीवनसत्वाचं कार्य आहे चेतातंतूचे व हृदयाचे कार्य नीट होण्यास मदत करणं. तर त्याचा स्रोत आहे दूध, मासे, मांस, तृणधान्य, कवच फळे किंवा डाळी. आणि त्याच्या अभावामुळे बेरीबेरी, स्नायूचा अशक्तपणा किंवा अकार्यक्षमता वाढण्याची शक्यता असते. तर बी नाईन यात शरीराची वाढ करण्यासाठी उपयोगी पडतं. तर गर गडद हिरव्या भाज्या, पपई किंवा किवी यांच्या मार्फत हे मिळतं. तर वाढ नीट न होणे, ॲनिमिया होणं, विसर पडणे, हालचाली मंदावणे या विक विकारांना किंवा आजारांना आपल्याला बळी पडावं लागतं याच्या अभावामुळे. बी ट्वेल्व किंवा बी ट्वेल्व लाल लाल रक्तपेशी तयार करणं, तर याच्यामध्ये दुग्धजन्य पदार्थ किंवा मांस यांच्या मार्फत हे बी ट्वेल्व जीवनसत्व प्राप्त होतं. याच्या अभावामुळे ॲनिमिया नावाचा विकार होऊ शकतो. सी जीवनसत्व तर शरीराच्या ऊतींचे संरक्षण करणं, हिरड्या, दात, हाडे, त्वचा यांसाठी आवश्यक असे कॉलेजेन हे प्रथिन तयार करणं. तर आवळा, किवी, संत्री व इतर लिंबूवर्गीय फळे तसेच कोबी, टोमॅटो, हिरव्या पालेभाज्या हा यांच्यामार्फत हे प्राप्त होतं. तर स्कर्वी, रक्तस्राव, सुजन येणे, जखमा लवकर न बऱ्या होणे हे विकार याच्या अभावी दिसून येतात. डी जीवनसत्व दात व हाडे निरोगी राहण्यासाठी पुरेसे कॅल्शियम, फॉस्फरस अन्नातून शोषून घेणे आणि याचा सूर्यप्रकाशामुळे दूध, मासे, अंडी, लोणी यातील काही पदार्थापासून शरीरात हे जीवनसत्व तयार होते. तर याचा अभाव असेल तर मुडदूस हा रोग होऊ शकतो, ज्यात हाडे मऊ होणे, त्यामुळे वेदना होणे किंवा हाडे मोडणे या प्रकारचे विकार दिसून येतात. पुढचं जे आहे ई जीवनसत्व, यामध्ये पेशींची चयापचन क्रिया सुरळीत होणे, पुनरुत्पादन आणि स्नायू पेशींना कार्यक्षम राखणं हे ई जीवनसत्वाच्या माध्यमातून होत असतं. तर या तृणांकुर, तृणांकुर म्हणजे आपण जे मूग, मटकी, तृणधान्य घेतो ज्यांना अंकुर हा फुटतात, तर या ठिकाणी दाखवलेलं आहे मुगाचं चित्र. तर या अशा तृणांकुर पदार्थांचं आपण जर सेवन सेवन केलं तर ही ई जीवनसत्वाची कमतरता आपण पूर्ण करू शकतो. तसेच हिरव्या पालेभाज्या, कवळी पालवी, वनस्पतीजन्य तेल हे त्याचे स्रोत आहेत. तसंच याच्या कमकुवत कमतरतेमुळे स्नायूमध्ये कमकुवतपणा येणे, प्रजोत्पादनामध्ये अडथळा निर्माण होणे आणि त्वचा विकार उद्भवणे हे का विकार एकूण वाढण्याची शक्यता असते याच्या ई जीवनसत्वाच्या अभावामुळे. तर क हे जे जीवनसत्व आहे तर रक्त साकळण्यास मदत होणे. तर एक जीवनसत्व हिरव्या पालेभाज्या, ब्रोकोली, हिरवी कोबी, मोड आलेली कडधान्ये, अंड्याचा पिवळा भाग यांच्या मार्फत मिळतात. तर इजा झाल्यास फार रक्तस्राव होणं, जेव्हा एखाद्या वेळेस आपल्याला काही अपघात घडला आणि एखादी जखम झाली तर जखमेमधून जेव्हा जोराचा रक्तस्राव होतो तर हे रक्तस्राव लवकर थांबण्यासाठी क जीवनसत्व महत्वाचं आहे, कारण ज्याच्यातून रक्त गोठलं जातं, त्याच्या गाठी बनतात आणि त्या जखमेच्या तोंडाला गाठ बसली की आपला रक्तस्राव टाळण्यास मदत होते. तर हे जीवनसत्व जे आपल्या शरीरासाठी फार आवश्यक आहेत. अ, ब वन, ब गटातील हे सी, डी, ई आणि के हे जीवनसत्व फार महत्वाचे आहेत. त्यानंतर यांच्या जे अभाव संदर्भात आपण वर पाहिलं की स्कर्वी हा आजार जो आहे तो सी या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. तर या ठिकाणी सी जीवनसत्व, या सी सी जीवनसत्वाच्या अभावामुळे स्कर्वी हा जो आजार होतो त्याचं अशा पद्धतीची लक्षणं दिसून येतात. त्यानंतर मुडदूस हा आजार आहे किंवा गलगंड हा आजार आहे, तर वरी आपण त्याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. तर त्याचे हे चित्र आहे. तर असे होऊन गेले म्हणजे कॅसिमीर फंक हे युरोपातील पोलंड या देशातील वैज्ञानिक बेरी बेरी हा विकार सडलेल्या तांदूळ खाणाऱ्या खाणाऱ्यांना होण्याची अधिक शक्यता असते असे त्यांनी एका वैज्ञानिक लेखात वाचले. ज्या पोषक तत्वांच्या कमतरतेमुळे हा आजार होतो तो पदार्थ शोधून वेगळा करण्यात त्यांना यश मिळाले. त्याला त्यांनी जीवनसत्व किंवा व्हिटॅमिन असे नाव दिले. तर व्हिटॅमिन नाव हे कॅसमीर फंक या शास्त्रज्ञाने या जीवनसत्वाला जीवनसत्व किंवा व्हिटॅमिन नावाने प्रथम मांडलं. तर हे स्कर्वी, पेलाग्रा, मुडदूस हे विकारही या जीवनसत्वाच्या अभावामुळे होत असल्याचे त्यांनी शोधून काढले किंवा त्यांनी मांडले. तसंच संतुलित आहार हा आपल्या आरोग्यासाठी फार आवश्यक आहे. तर संतुलित आहार म्हणजे काय? आहार म्हणजे काय हे पहिले समजून घ्या. आपण दिवसभरात जे अन्नपदार्थ खातो त्यांना एकत्रितपणे आहार म्हणतो. आपल्या दैनंदिन जीवनात आपण दिवसामध्ये दोन वेळा, तीन वेळा किंवा चार वेळा, पाच वेळा आपण भोजन करतो. भोजनात जे पदार्थ घेतो या पदार्थाला एकूण आपण आहार म्हणतो. तर या आहारातला संतुलित आहार म्हणजे काय? सर्व पोषक तत्वांचा पुरेशा प्रमाणात समावेश करणाऱ्या आहाराला संतुलित आहार म्हणतात. तर कोणते पोषक तत्व जे आपण वर पाहिलेले आहेत ते पोषक तत्व, जसं स्निग्ध पदार्थ असावे लागतात, दुग्धजन्य पदार्थ, फळे, तृणधान्य हे सर्व पोषक तत्व आपल्या आहारामध्ये असतील तर तो आहार म्हणजे आपला संतुलित आहार. तर संतुलित आहार जर आपला योग्य असेल तर आपली काम करण्याची क्षमता वाढते, शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं, आजारांचा प्रतिकार करण्याची क्षमता वाढते आणि शरीराची चांगली वाढ होण्यास मदत होते. तर हे संतुलित आहारचा जो पिरॅमिड आहे तर या पद्धतीचा आहार आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं फार आवश्यक आहे. तर जेव्हा आपण आपल्या दैनंदिन आहारामध्ये ॲटलिस्ट दररोजच्या नाही पण आठवड्याच्या तरी नियोजनामध्ये कमीत कमी या सर्व गोष्टींचा समावेश आपल्या आहारामध्ये असावा, जेणेकरून आपल्या शरीराला शरीराची सुदृढता आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगल्या पद्धतीने ठेवण्यासाठी आणि शरीराची उत्तम वाढ होण्यासाठी या आहाराची मदत होते. तर अनेक ठिकाणी सांगितलं जातं की रोग होऊन गोळ्या औषध खाण्यापेक्षा रोग होण्यापूर्वी चांगल्या दर्जाचा आणि योग्य प्रमाणात योग्य पोषक तत्वाचा किंवा संतुलित आहार जर घेतला तर आपण आपल्या शरीराला अनेक आज रोगांपासून, आजारांपासून वाचवू शकतो. त्यामुळे संतुलित आहार हा आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचा आहे. तर संतुलित आहार कसा मिळवावा? तर संतुलित आहार मिळवण्यासाठी हा सगळा जो पिरॅमिड आहे संतुलित आहाराचा, या संतुलित आहाराच्या पिरॅमिडचा उपयोग आपण जर आपल्या आहारात केला तर आपल्याला नक्कीच संतुलित आहार मिळवता येतो. तर जे पुढचे पदार्थ येतात तंतुमय पदार्थ, जसं हे नेहमी लक्षात ठेवा, हे एक महत्वाचं आहे, ते वाचू आपण. पोषक तत्वांची गरज अन्नपदार्थातून भागवल्यास त्यांचा अधिक सुलभतेने शरीरात उपयोग होऊ शकतो. त्यामुळे संतुलित आहार घेणे, पोषक तत्वांची कमतरता टाळणे हाच आरोग्याचा उत्तम मार्ग ठरू शकतो. म्हणजे आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, जसं मी अगोदर बोललो त्या पद्धतीने उत्तम आरोग्य ठेवण्यासाठी आपण नियमित जर संतुलित आहार घेतला तर नक्कीच आपलं आरोग्य चांगलं राहण्यास मदत होते. तर हे तंतुमय जे पदार्थ आहेत, हे तंतुमय पदार्थ भाज्या, फळे, तृणधान्य आणि कडधान्य यांच्या माध्यमातून आपल्या शरीराला पुरेशा प्रमाणात मिळतात. म्हणून आपण आपल्या पात्रामध्ये किंवा ताटामध्ये आलेल्या भाज्या, तर बऱ्याच मुलांना ही एक सवय असते की भाज्या आवडत नाहीयेत म्हणून ते दिलेल्या खिचडीमध्ये असो किंवा इतर कुठल्या पदार्थात किंवा वेगळ्या भाज्या असतील तर त्यातल्या भाज्या भाज्या बाजूला काढून खाण्याची सवय असते. तर या भाज्या बाजूला काढून आपण आपल्या आरोग्याचं नुकसान करून घेतोय. ही शिकवण नक्कीच या पाठातून आपण जोपासली पाहिजे, कारण भाज्या या आरोग्यासाठी महत्त्वाच्या आहेत, ज्यातून अनेक पोषक घटक आपल्या शरीराला मिळतात, जे आपण वरच्या तक्त्यांमध्ये पाहिलेलं आहे. तर वर पोषक घटकांसंदर्भात आपण चर्चा केली. तर पाणी हे सुद्धा आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा एक घटक आहे, ज्यामध्ये आपल्या शरीराची चयापचन क्रिया सुधारण्यासाठी किंवा ती उत्तम राहण्यासाठी मदत होते. तसंच शरीर शरीराचं तापमान मेंटेन ठेवण्यासाठी सुद्धा पाण्याची आपल्या शरीराला गरज आहे. मग ही पाण्याची गरज आपण दूध, ताक, लिंबू सरबत, फळांचा ज्यूस हे सुद्धा आपण त्याच्यासोबत जर घेत राहिलो तर आपल्या आरोग्यासाठी एक चांगली मदत होऊ शकते.
तर वरील प्रमाणे जर संतुलित आहार नाही घेतला तर काय परिणाम होऊ शकतो? तो आपल्या शरीराचं कुपोषण होऊ शकतं. तर कुपोषण म्हणजे काय? तर शरीरासाठी आवश्यक असणारी सर्व पोषक तत्वे योग्य त्या प्रमाणात आहारातून न मिळणे याला कुपोषण म्हणतात. आणि हे कुपोषण दोन प्रकारचे असतं. जसं कुपोषण हे एक आहे आणि दुसरं या प्रकारचं म्हणजे याला अतिपोषण आणि याला कुपोषण म्हणतात. तर जे अतिपोषण जे आहे तर गरजेपेक्षा जास्त आहार घेतल्यास शरीराचं अतिपोषण होतं, जे या चित्रामध्ये आपण पाहू शकतो. हे अतिपोषणाचं उदाहरण आहे आणि हे कुपोषणाचं उदाहरण आहे. तर कुपोषणामध्ये शारीरिक अवयवांचा विकास चांगल्या पद्धतीचा झालेला नसतो. त्याचबरोबर आपल्या वयाप्रमाणे आपलं वजन वाढत नसतं आणि अतिपोषणामध्ये वयापेक्षा कितीतरी पटीनं आपलं वजन वाढतं आणि शरीराची हा वाढ मोठ्या प्रमाणात झालेली असते. हे अतिपोषणाचं उदाहरण आहे. त्यानंतर शरीरासाठी एक हानिकारक गोष्ट म्हणजे हे जंक फूड आहेत. तर जंक फूड बद्दल जागरूक आपण असालच, तरी आपण या ठिकाणी जाणून घेऊ की जंक फूड हे शरीरासाठी हानिकारक ठरतात आणि ज्यांच्यामध्ये मैदा, तेल, साखर इत्यादीचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केलेला असतो. तसंच यामध्ये थोडा व्यावसायिक दृष्टिकोन असल्यामुळे आरोग्यावर त्याचा काही व्यावसायिक लोक या कमी आणि निकृष्ट दर्जाच्या पदार्थांचा उपयोग करून असे पदार्थ बनवतात आणि ते मार्केटमध्ये विक्रीसाठी पाठवतात, ज्यातून आपल्या आरोग्यावर मोठा परिणाम होऊ शकतो. जसं की chocolate, noodles, burger, pizza, chips, शीतपेय किंवा वे वडा, भजी हे सर्व काय आहेत? जंक फूड या प्रकारामध्ये येतात, जंक फूड. तर याने आपल्या आरोग्यावर मोठा विपरीत परिणाम होतो. मग वर जे आपण एक अतिपोषणाचा प्रकार पाहिला, तर अशा प्रकारचं अतिपोषण वाढण्यासाठी हे सगळे पदार्थ जंक फूड हे कारणीभूत ठरू शकतात. त्यामुळे या पदार्थांचा आपण सेवन न करणं हेच उत्तम आहे. तसं लठ्ठपणा टाळण्यासाठी संतुलित आहार घ्यावा, धान्य, भाज्या, फळे सालीसकट खावीत, सायकलचा अधिक वापर करावा आणि मैदानी खेळात जास्त सहभाग घ्यावा. काय करावे, काय करू नये? तर भूक नसताना खाऊ नये, जेवताना टी व्ही पाहू नये, छोट्या अंतरासाठी मोटारगाड्या वापरू नयेत. त्यानंतर पाकिट बंद तयार अन्नपदार्थ खाण्याचे टाळावे, म्हणजेच हे जंक फूड खाण्याचे टाळावेत. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपण या पाठाअंतर्गत समजून घेणं आवश्यक आहे, जी म्हणजे अन्नपदार्थातील भेसळ. तर अन्नपदार्थातील भेसळ म्हणजे काय? अन्नपदार्थ विकताना अधिक फायदा करून घेण्यासाठी त्या पदार्थात स्वस्त, अतिरिक्त व कमी दर्जाचा पदार्थ मिसळला जातो, त्याला अन्नाची भेसळ म्हणतात. जसं मी जंक फूडच्या बाबतीत पण बोलताना सांगितलं की यामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन असल्यामुळे लोक कमी दर्जाच्या आणि निकृष्ट दर्जाच्या पदार्थांचं मिश्रण करतात आणि ते मार्केटमध्ये विकायला पाठवतात, ज्यातून ते आपल्या आरोग्यासाठी फार घातक आणि विषारी ठरू शकतं. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे. तर अन्नपदार्थामध्ये काय काय भेसळ केली जाते याचा तक्ता या ठिकाणी पुस्तकात मांडलेला आहे. तर दुधामध्ये स्टार्च मिसळले जातात, युरिया मिसळला जातो, पाणी मिसळलं जातं. ही भेसळीचे प्रकार आहेत दुधातल्या. लाल तिखटामध्ये लाल भोपळ्याची भुकटी किंवा विजेची पूड मिसळली जाते. काळी मिरीमध्ये पपईच्या बिया, आईस्क्रीममध्ये धुण्याचा सोडा, कागदाचा लग लगदा. त्यानंतर तांदळामध्ये बारीक पांढरे खडे मिसळले जातात. शेंगदाण्यात लाल गारगोट, लालसर गारगोटे किंवा खडे मिसळले जातात. हे काही सॅम्पल या ठिकाणी आपल्याला माहितीसाठी मांडले दाखवलेले आहेत. परंतु आपण मार्केटमधून खरेदी केलेल्या अनेक पदार्थांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भेसळ असल्याचे आपण पाहू शकतो. तर नेहमी आपण अन्नपदार्थ सेवन करताना सतर्कतेनं आणि काळजीपूर्वक त्यांची गुणवत्ता विचारात घेऊन जर केले आणि संतुलित आहार जर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगात आणला तर आपलं आरोग्य चांगलं राहण्यास त्याची नक्कीच मदत होऊ शकते. आणि उत्तम आरोग्य हे उत्तम कार्य करण्यासाठी आपल्याला चांगली प्रेरणादायक ठरू शकतं. त्यामुळे या पाठातून महत्त्वाचं शिकवण घेणं हीच आहे की आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी संतुलित आहार घेतला पाहिजे. जंक फूडचा वापर आपल्या आहारातला कमी केला पाहिजे किंवा जवळपास टाळलाच पाहिजे. त्याचबरोबर मार्केटमधून घेतल्या जाणाऱ्या अन्नपदार्थांमध्ये भेसळ नाहीये याची काळजी आपण नक्कीच घेतली पाहिजे.
तर पुस्तकात पण या पाठातून काय शिकलं पाहिजे या संदर्भात काही पॉइंट्स आहेत, त्याचे आपण या ठिकाणी चर्चा करू. अन्न व पाणी घेऊन त्यांचा ऊर्जा वाढ व शरीराच्या इतर क्रियांसाठी वापर करणं या प्रक्रियेला पोषण म्हणतात. जी पोषणाची व्याख्या महत्वाची ती आपल्याला माहीत असण्यासाठी. कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे आणि तंतुमय पदार्थ या अन्नातील पोषक तत्व आहेत. तसेच संतुलित आहार सर्व पोषक तत्वांच्या योग्य प्रमाणात समावेश असतो. संतुलित आहार घेण्यासाठी अन्न पॅरामिडचा उपयोग होतो. जो वर आपण अन्न पॅरामिड पाहिलं तर त्या पॅरामिडचा जर उपयोग आपण आपल्या त्या प्रकारच्या अन्न पदार्थांचा उपयोग जर आपल्या आहारात केला तर आपला आहार हा संतुलित आहार आहे असे आपण समजू शकतो. अन्न घेण्याच्या प्रमाणावर कुपोषण, अतिपोषण व अभावजन्य विकार अवलंबून असतात. हे आपण वर पाहिलं की ते जर योग्य प्रमाणात आपण पोषक घटक नाही घेतले तर आपल्यावर आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. जंक फूड पासून ऊर्जा मिळते परंतु इतर पोषक तत्वे मिळत नाहीत, हे आपण यातून सम-, समजून घेतलं पाहिजे. भेसळयुक्त व अशुद्ध अन्न आरोग्याला घातक असते, हे पण आपण या ठिकाणी विचारात घेतलं पाहिजे. ठीक आहे, तर या पाठामध्ये आपण मुख्य चर्चा आपल्या आरोग्यासंदर्भात केलेली आहे. तर त्यापासून सुरक्षितता बाळगणं आणि सतर्कता बाळगणं हे आपल्या हातात आहे. आणि आपण जर या पाठातल्या शिकवणीप्रमाणे आणि पोषक संतुलित आहार जर आपल्या दैनंदिन जीवनात आपल्या आहारात त्याचा समावेश केला तर नक्कीच आपलं आरोग्य चांगलं आणि आपलं शरीर चांगलं विकसित झालेलं आणि आपल्या आरोग्याला पोषक अशी कार्याची कार्य करण्याची ऊर्जा प्राप्त करून देण्यास मदत होऊ शकते. तर या ठिकाणी आपण थांबू.